मी हे खत झाले 2 वर्षापासून वापरतो. त्याच्या गेल्या वर्षी एकच एकर वापरलं होतं, 7 टारल्या निघल्या होत्या.
7 टारल्या निघाल्या.
बरोबर.
एकरी 7 टारल्या.
तर दुष्काळ होता, पण मागल्या वर्षी 10 एकराला वापरलं.
तर कांद्याला ही जी डबल पत्ती माल आहे, कलर क्वालिटी आहे, कांदा एकदम गोळाचा गोळा माल झालेला आहे, जम्बो साईज आहे आणि कांद्याला एकदम जबरदस्त कलर आहे आणि टणक आहे माल.
बी असाच कांदा निघणार
मार्केटला कसा जातोय हा?
मार्केटला एकच नंबर 1900 2000 आपण हे पूर्ण एकर.
एकदम. आत्ता बी 2019ची.
मी खूप कंपन्यांचे ट्राय केला, पण अशी कंपनी मला नाही वाटली का इतका भारी कांदा यायचा, कारण की आम्ही कांद्याचे पेशल रासायनिक खत कांद्यात टिकाऊ क्षमता कमी होते,
ते रासायनिक खतावरचे कांद्यात काय बदल वाटला तुम्हाला?
कमी राहत.
आता
कांदे एवढे दिवस टिकत होते का तुम्ही?
नाही नाही नाही, कधीच टिकले नाही, पण आता दिवाळीच्या नंतरच फोडतो तरी असेच निघत.
टिकत नव्हते, पण आता खूप टिकत थोडे यावर्षी.
एकदम एक नंबर आहे,
कांद्याचे जर आज मी सुद्धा चकित झालो की कांदा एवढा गोळाचा गोळा माल आहे साहेब, आणि आज असं आहे की आत्ता चाळीत टाकलेला आहे तुम्ही.
जबरदस्त.